वाशिम जिल्ह्यातील KARANJA LAD येथील रहिवासी असलेले मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी अल्पावधीतच आपल्या कुशल कर्तृत्वाचा ठसा महाराष्ट्राच्या राजकीय पटलांवर उमटविला. सलग 2 वेळा विधानसभेत पोहोचण्यासाठी त्यांना काहीच पावलांचे अंतर राहिले होते. कारंजा नगरपालिकेवर सुद्धा त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा झेंडा फडकविला होता. असे कारंजा येथील युवा तडफदार नेतृत्व मोहम्मद युसुफ पुंजानी यांचा 2 डिसेंबर रोजी शेकडो कार्यकर्त्यांसह प्रदेश कार्यालय मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाला. हा प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार, जयंत पाटील, दिलीप वळसे पाटील तसेच KARANJA LAD येथील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते स्वर्गीय प्रकाश डहाके यांचे बंधू दत्तराज डहाके या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झाला. पुंजानी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशाने जिल्ह्यातील अनेक समीकरणे बदलली व खुंटलेले पक्ष संघटन कार्य निश्चितच वाढीस लागेल अशी जनतेमध्ये चर्चा आहे.
प्रवेश प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ साहेब व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत होतोय. मी मान्यवरांना विनंती करतो की दमका घालून त्यांना स्वागत करायचं. त्यांच्या सोबत आलेले हेमेंद्र ठाकरे, मंत्री हसन मुश्रीफ साहेब व इतर सर्व मान्यवरांच्या उपस्थित होतोय. त्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की कुठलाही गोंधळ न करता आपला पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर बाजूला व्हायचंय, कारण पुढच्या लोकांचा पक्षप्रवेश आपल्याला करायचा आहे.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.